असं म्हणतात की आरोपी कितीही सराईत असला तरी तो एक चूक करतो जी त्याला पकडण्यासाठी कारणीभूत ठरते. असंच काहीसं घडलंय Saif Ali Khanवर हल्ला करून पळालेल्या आरोपीसोबत. तुम्हाला आश्चर्य वाटेल पण या आरोपीला पराठे खाणं आणि पाणी पिणं महागात पडलंय, ज्यामुळं तो मुंबई पोलिसांच्या तावडीत सापडला. अभिनेता Saif Ali Khanच्या घरात घुसलेल्या आणि हल्ला केलेल्या आरोपीला अखेर मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. सलग दोन दिवस पोलीस त्याच्या शोधात होते. अखेर रविवारी मुंबई पोलिसांनी त्याला ठाणे जिल्ह्यातून पकडलं. शरीफुल इस्लाम शहजाद असं त्याचं नाव आहे. पण प्रश्न हा आहे की पोलीस शहजादपर्यंत पोहोचले कसे? त्यानं असं काय केलं की तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला? पाहूया या व्हिडिओतून. अभिनेता Saif Ali Khanवर शुक्रवारी त्याच्या राहत्या घरात घुसलेल्या एका चोरानं हल्ला केला. Saif Ali khan जखमी असून सध्या रुग्णालयात दाखल आहे. या प्रकरणी पोलिसांची वेगवेगळ्या माध्यमातून चौकशी सुरू होती, तपास सुरू होता. अशातच मुंबई पोलिसांनी रविवारी शरीफुल इस्लाम शहजादला अटक केली. तो मूळचा बांगलादेशी नागरिक आहे. तो गेल्या पाच महिन्यांहून अधिक काळापासून मुंबईत राहत होता. भारतात आल्यानंतर त्यानं आपलं नाव बदलून विजय दास असं केलं होतं. ही सगळी माहिती आता समोर आली आहे. पण पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचले कसे? यात पोलिसांना एका ठेकेदाराची कशी मदत मिळाली, पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार युपीआय ट्रान्झॅक्शननुसार मुंबई पोलीस चाकू हल्ला करणाऱ्यापर्यंत पोहोचले. युपीआय ट्रान्झॅक्शनच्या माध्यमानं शहजादचा मोबाईल क्रमांक पोलिसांच्या हाती लागला. नंबर ट्रेस केल्यानंतर पोलिसांना शहजादच्या लोकेशनची माहिती मिळाली. यानंतर शंभरहून अधिक पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. हे सगळं सुरू असताना एका कामगार ठेकेदारानं मुंबई पोलिसांना शरीफुल इस्लाम शहजादपर्यंत पोहोचायला मदत केली. पोलीस आरोपीचा शोध घेत होते तेव्हा सीसीटीव्हीमध्ये त्याच्या हालचाली दिसून येत होत्या. यात आरोपी दादर रेल्वे स्थानकाबाहेर तीन वेळा दिसून आला. तो वरळी कोळीवाड्यातही गेला होता असं एका अधिकाऱ्यानं सांगितलं. पोलिसांनी शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले. यात हल्लेखोर त्या परिसरातल्या एका कामगार ठेकेदाराकडे गेल्याचंही त्यांना दिसून आलं. याच मार्गानं पोलिसांचा शोध सुरू होता. कामगार ठेकेदारानं हल्लेखोरासंदर्भात पोलिसांना काही माहिती दिली आणि त्या आधारे पोलिसांनी त्याचा ठाणे जिल्ह्यातल्या एका कामगार ठेकेदारानं हल्लेखोरासंदर्भात पोलिसांना काही माहिती दिली आणि त्या आधारे पोलीस त्याच्या मागावर निघाले. पोलिसांनी त्याला ठाणे जिल्ह्यातल्या एका कामगार छावणीतून पकडलं. पण यातही महत्त्वाची बाब ठरली ती आरोपीनं युपीआयद्वारे केलेलं एक पेमेंट. आरोपीनं एका ठिकाणी पराठे खाल्ले आणि पाण्याची बॉटल घेतली आणि याचे पैसे युपीआयद्वारे दिले अशी माहिती संबंधित कंत्राटदारानं पोलिसांना दिली आणि याच आधारे पोलिसांनी त्याला पकडलं. या आरोपीनं यापूर्वी ठाण्यातल्या एका हॉटेलमध्ये काम केलंय आणि आतापर्यंत त्याचं कोणतंही गुन्हेगारी रेकॉर्ड नाहीये असं सांगितलं जात आहे. पण तो बांगलादेशी नागरिक असून तो पाच ते सहा महिन्यांपासून मुंबईत राहतोय आणि मुंबईसह ठाणे, भिवंडी भागात तो नाव बदलून काम करत होता अशी माहिती समोर आली आहे. आता सैफ करीनाच्या घरी चोरी करणं हा त्याचा हेतू होता की आणखी काही कारण होतं हे पोलीस तपासात आणि चौकशीत समोर येईलच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.